यानंतर एक महत्त्वाची बातमी शनी शिंगणापुरातून. शनी शिंगणापूरच्या देवस्थानातील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाची हाक दिली आहे. तब्बल 400 कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी 25 डिसेंबरपासून बेमुदत संप पुकारलाय. गेल्या काही दिवसांपासून कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी विश्वस्त मंडळाकडे पाठपुरावा केला होता. त्यासाठी आज बैठक घेण्यात आली, मात्र या बैठकीत तोडगा निघाला नाही. यामुळे कामगार संघटनेनं 25 तारखेपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतलाय. या संपामुळे नाताळ आणि नववर्षानिमित्त शनी शिंगणापूरला होणाऱ्या गर्दीचं नियोजन करायला विश्वस्त मंडळाची अडचण होऊ शकते. मात्र कर्मचारी आपल्या मागण्यांसाठी संपावर जाण्यावर ठाम आहेत.
ज्या मागण्या आम्ही दिलेल्या आहेत त्या सर्व मागण्या कायद्याच्या अनुषंगाने कायद्याला धरून आहेत आणि तो आमचा हक्क आहे. त्या हक्कापासून आम्हाला वंचित करता येणार नाही. या गोष्टीची कल्पनासुद्धा देवस्थानाला दिलेली आहे आणि देवस्थाननी याविषयी काही ठोस निर्णय घेतलेला नाही. त्याच्यामुळे ही जी संपाची वेळ आहे ती निश्चित केलेली आहे. त्यानुसार देवस्थानला आम्ही नोटीस दिलेली आहे.